महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे जागा वाटप का होत नाही असे प्रश्न आपण नेहमी विचारता आज आम्ही सगळे प्रमुख लोक काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना वंचित बहुजन आघाडी आणि आपण पाहिलं की सगळे प्रमुख नेते आज पृथ्वीराज चव्हाण जी इथे उपस्थित आहेत एक चव्हाण गेले दुसरे चव्हाण बसले त्यांची खुर्ची आपणच ठेवली होती आणि त्यांची खुर्ची राखीव आहे चव्हाणांची कधीही परत येऊ शकतो जयंतराव पाटील बाळासाहेब थोरात जितेंद्रजी आव्हाड वर्षाताई गायकवाड आणि आमचं एकमत आहे जवळजवळ अठ्ठेचाळीस जागांवर कोणी कुठे लढायचे आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी आज हजर होते बाळासाहेब आंबेडकरांशी सातत्याने संवाद आणि उत्तम चर्चा सुरू आहे उद्या पुन्हा आम्ही बसतोय आणि उद्यानंतर कोणतीही बैठक पुन्हा होणार नाही हेच मी सांगू शकतो किती जागांमध्ये निर्णय झाला असं जवळजवळ जवळजवळ आम्ही चौघे बसल्यावरती असं आमच्या लक्षात आलो की आमच्यामध्ये कोणती मतभेदच नाही आहे आमच्यात मतभेदच नाही आहेत आणि प्रत्येक जागा जिंकायची हे सूत्र ठरलेलं आहे फक्त आकडा नाही इतके लढायचे आहेत तितके लढायचे आहेत तितके आज पृथ्वीराज चव्हाण जे असल्यामुळे चालना जास्त मिळाली आम्हाला की फक्त आकडा वाढवायचा नाही आपल्याला तर वंचित बहुजन आघाडीलाही त्यांनी विनंती केली की आपल्याला तुम्हाला मिळणाऱ्या जागासुद्धा जिंकायच्या प्रत्येक जागा जिंकायच्या आहेत आणि त्याच्यामुळे वंचितचे प्रतिनिधीसुद्धा अत्यंत समाधानाने आज मीटिंगमध्ये बसले आणि निघून गेले उद्या पुन्हा येतील आकडा नाही आकडा सांगितलं कोण वंचितचे प्रतिनिधी उद्या आज ते आमच्याकडून एक चांगला आकडा घेऊन गेलेले आहेत आज त्यांची कार्यकारिणी त्यांची बैठक का आहे आज सभा झाल्यावर पुण्यात सभा आहे बाळासाहेबांची त्यानंतर त्यांची कार्यकारिणी जी बैठक का आहे त्या बैठकीत ते चर्चा करतील आणि उद्या पुन्हा ते त्याच वदनानं आमच्या बैठकीला हजर राहतील आणि संध्याकाळपर्यंत आम्ही या सगळा फैसला करू नऊ जागेनंतर बैठका होणार नाही अंतिम जागा वाटप उद्या घोषित होणार नाही जागा वाटपासाठी आपल्याला माननीय उद्धव ठाकरे माननीय शरद पवार साहेब हे सगळे प्रमुख नेते काँग्रेसचे हे एकत्र बसून जागा वाटपाचा मसुदा जाहीर करते त्याच्यामुळे तुम्हाला परत इकडे यायची आम्ही तज्जी देणार नाही तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी